शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी केरन कन्सल्टंट Arvind Suryavanshi आणि अविनाश पाटील आम्ही दोघेही आज गुंडेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे या शेतकऱ्यांच्या ऊस शेतीमध्ये आलोय. तर थोडं जाणून घ्या त्यांच्याकडून की त्यांनी ह्या ऊस शेतीमध्ये आपल्या केरनचं कन्सल्टिंग घेऊन कशा प्रकारे त्यांचं नियोजन केलंय. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. भाऊसाहेब शंकर पाटील, गुंडेवाडी, तालुका मिरज.
अच्छा, गाव? गुंडेवाडी, तालुका मिरज. तर हे तुमचं जे ऊसाचं पीक आहे ती कोणती व्हरायटी आहे?
हे 10,001.
10,000 10,001 आहे.
एक. हां.
तर आता 10,001 लागण जी तुमची आता आहे ती किती महिने झाले आता?
आता 6 महिने 20 दिवस झाले.
6 महिने 20 दिवस झाले.
हां.
तर 6 महिने 20 दिवसामध्ये तुम्हाला काय काय ह्या पिकामध्ये बदल दिसून आले?
नाही, चांगला बदल दिसला.
हां
वाढ किंवा जाडी, मग फुटवे, सर्व काय मेंटेन झालं.
हां, बर. अच्छा, म्हणजे फुटवे पण चांगले दिसतात ना?
हो हो.
अच्छा, जरा जाडी दाखवा मला जरा थोडीशी. जाडी कशी आहे ऊसाची?
नाही, गाडी चांगली आहे त्याची.
हां, अच्छा, जाडी चांगली आहे. तर आता हा जो ऊस आहे तो किती कांडीवरती आहे?
हो. आता एक 17-18 पर्यंत.
मला जरा मोजून दाखवा थोडेसे, मी मोजूया आपण इथून. जरा दमान मोजा. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 कांडीपर्यंत गेले.
म्हणजे 6 महिन्याचा ऊस आज 20 कांडीवरती आहे, बरोबर?
हो, 6 महिने 20 दिवस झाले.
अच्छा, आता त्याच्याबरोबर हे जे तुमचं पीक आहे, ह्या पिकाला तुम्ही रासायनिक खतं कशी वापरलेत?
रासायनिक खतं पहिल्यांदा थोडे वापरले होते सुरुवातीला.
हां, बर,
नंतर अविनाश सरांनी केरन टेक्नॉलॉजीचे 2 आळवणे आणि एक फवारणी दिलेली.
हां, केलेले आहे.
हां.
बरं, आता ह्या 2 आळून 2 फवारणीमुळं तुम्हाला मातीमध्ये काय बदल जाणवला?
माती पूर्ण असे भुसभुशीत आहे, पूर्ण असे भुसभुशीत आहे.
दाखवा जरा थोडीशी.
कितीही उकरलं तर तळापर्यंत
अशी माती एकदम भुसभुशीत झालेली आहे.
एकदम भुसभुशीत.
बरोबर बरोबर. शिवाय पेरेची लांबी, जाडी आणि वर जे आपण थिकनेस पाना बघतोय पानामधला, तो पानं पण अशी एकदम हिरवीगार आहेत ना?
हो, चांगले. हो हो.
ठीक आहे, जे पाहतोय आपण इथं आता. ठीक आहे सर, पेऱ्यातलं अंतर दाखवा थोडंसं. एका व्यक्तीच आहे.
पेड्यातलं अंतर चांगलं आहे.
ओके, बरं, आता ही कोणती व्हरायटी आहे?
हे 10,000 येतं.
10,001 आहे, बरोबर.
हो
बरं, हे तुम्ही नेहमी शेती करता, किती वर्ष झालं शेतीमध्ये?
हो हो. नाही, 15-20 वर्ष कर.
बरं, मग तुम्हाला ह्याशी वेगळा अनुभव काय बघायला भेटतोय?
नाही, याच्यामुळं जाडी आणि वाढ आणि लागण लेट झाली ती, पण वाढ मेंटेन झाले व्यवस्थित.
हां हां, म्हणजे जसं मना जसं पीक आपण म्हणतो तसं तुम्हाला बघायला मिळतंय.
हां, हो हो.
बरं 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 बरं, आता शिवाय ह्या क्षेत्रामध्ये ॲव्हरेज किती निघतो ऊसाचं तुमचं?
नाही, 40-50 निघत होते.
हा, आता
आता जरा 70-75 पर्यंत अपेक्षा आहे.
जायला असं वाटतंय. मी म्हणतो जिथं 40 पन्नास निघते तिथं 70 टन तर गॅरंटेड निघणार आहे, म्हणजे 20 टन एकरी वाढते.
हां, नाही. हो.
तुमची किती शेती आहे एकूण?
एकूण माझी 20 एकर शेती,
20 एकर शेती आहे. आता 20 एकर शेतीपैकी तुमचा ऊस आता किती आहे हा सगळा?
10 एकर.
10 एकर. 10 एकरपैकी किती क्षेत्राला वापरले तुम्ही?
आम्ही एक 5 एकराला वापरतो.
5 एकर क्षेत्राला वापरले. बरं, आता एवढं उत्पन्न जर वाढत असेल तर तुमचं काय मत आहे मग?
बाकी काय वापर नाही, चांगला आहे, वापरण्याला चांगला आहे.
हां,
रान भुसभुशीत आणि मुळी वाढ चांगली होते आणि ऊसाची वाढ आणि फुटवे हे नंतर चांगले होते.
चांगले होते. हां, होत आहेत. अच्छा, ठीक आहे. मग आता जे ऊस शेती करणारे शेतकरी बांधव आपले, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, वापर करायलाच पाहिजे. वापर केला तरच उत्पन्न वाढतं.
वाढतंय.
मी अनुभव घेतलेला आहे.
ओके, धन्यवाद. तर तुम्ही तुमच्या ह्या ऊस पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी आमच्या केरन कंपनीकडून आणि आमच्या संपूर्ण टीमकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद.
तुम्ही इथं येऊन आमचे माहिती दिली किंवा पहिल्यापासून आम्हाला हे औषध जे वापर सांगितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हां हां, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.